सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
हवामान विभागानं पुढील 3 दिवस Nashik सह नगर, जळगाव या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. राज्यात पुढील 3 दिवस जळगाव, Nashik, नगरसह अन्य जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. तसेच धुळे, नंदुरबार, मध्य Maharashtra, मराठवाडा, विदर्भ आणि दक्षिण कोकण भागात हलक्या सरींचा अंदाज वर्तवण्यात येतोय. Nashik चे किमान तापमान 12.8 अंश सेल्सिअसवर शुक्रवारी नोंदवलं गेलं. थंडीचे दिवस असताना अचानक पावसाची शक्यता वर्तवण्यात आल्यानं बळीराजा मात्र चिंताग्रस्त झालाय. नोव्हेंबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. Nashik मध्ये द्राक्ष, कांद्यांचं, इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सततच्या होणाऱ्या या अवकाळी पावसामुळे शेतकरी मात्र चिंतेत सापडलाय. कष्टाने पिकवलेली पिके मात्र आता जमीनदोस्त होण्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू दाटू लागले. त्यामुळे जर अवकाळी पाऊस झाला तर पिकांचं अधिक नुकसान होण्याची भीती देखील शेतकऱ्यांना सतवते. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.